तर मित्रांनो, सभोवतालचं वातावरण पाहून तुम्हाला समजलं असेल की आपण बसवेश्वर मंदिरात बसलेलो आहे आणि मंदिराकडे किंवा गावात कुठे जरी मी दिसलो तरी आपला मित्र विनू आपल्या मागे येतोयच. मागच्या भागात तुम्हाला याचा परिचय आपण करून दिलाय. तर विनू आपल्याकडे कायम येतोच. आणि दिग्रजला पडला <laughs> पाण्याचा वेढा, पावसाच्या पाण्याचा वेढा बरं का मित्रांनो.
पाऊस.
पाऊस किती पडला विचार मित्रांनो, पाऊस विचार करा की असा देखील पाऊस पडतो. तर या भागात पहा, पुढे भाग मजेशीर आहे आणि या भाग चालू असताना मी सांगेल की पुढला भाग कुठला येणार आहे. तर नेहमी दिग्रजचा कृष्णाकाठचे भाग पाहत चला, आवडल्यास शेअर करत चला, नेहमी खुश राहा, सुरक्षित राहा. बाय करा.
बाय.
ओढा जसा वळणे वळणे घेत जातो तसाच आपला भाग तिथेपर्यंत पोहोचणार आहे. आणि ही मुलं मित्रांनो काय प्यालेत तर स्टिंग प्यालेत. दहा वीस रुपये मुलांना देताना विचार करा की बाहेर जाऊन काय खातात काय पितात. हे पहा, आणि या ठिकाणी हा मुलगा चालत चाललाय बरं का. गाडी त्याच्या पप्पांची साईड नाही पण तो चालत चाललाय.
मुलगा महागातल्या महाग शाळेत आहे शिकायला. पप्पा फक्त मागून गाडी हळूहळू त्याच्या स्पीडने चालवत चाललाय. बहुतेक मुलाला चालायची सवय लावत आहे. अरे बस आली बघा तिकडून कोपऱ्यातनं, पण त्याला गाडीवरून बाप सोडत नाही, त्याला चालत का लावलाय त्याला काय माहित. बहुतेक मुलाचा थोडासा व्यायाम व्हावा असा त्याचा विचार असेल.
एका रीलसाठी या हिरोला थांब म्हणलं तर हा गडी देशी दारूच्या गुत्त्यावर गेला, पण माझी रील करायला थांबला नाही राव ह्यो. काय लाजतेत लोक गावाकडं काय माहीत.
मोबाईल नुसतं धरून उभा राहा, चालू करून देतो तुम्हाला, रील करायची आहे ते बी उभारणार आहोत.
डिग्रजच्या कृष्णाकाठला पडला पाण्याचा वेढा म्हणजेच विळखा. तुम्ही म्हणाल इथं पाणी कुठं आहे, तर आहे या गवताच्या इकडे खालील बाजूला पाणी आहे. पाणी तर कितकं म्हणता, हे पहा इथे इतका मोठा उतार आहे, जर पाण्याने तो भरला तर कळणार सुद्धा नाही की पुढे रोड आहे. हे पहा इथून उतार आहे आणि इथे पाणी जेव्हा भरतं तेव्हा समजतच नाही की कुठे रोड आणि कुठे आहे. आता सध्या याच्यात गुडघ्याभर पण पाणी नसेल, घोट्यापेक्षा खाली पाणी आहे. आणि हे पुढे तुम्हाला दाखविण्याचा अवघा इथे खाली जाऊन की किती कमी पाणी आहे, तो मुलगा त्यात उभारला आहे.
नमस्कार कर. ओढ्यात तो मुलगा मित्रांनो उभारलाय, त्याच ओढ्याचं पाणी कुठेपर्यंत जाऊ शकतं इतका पाऊस पडला या सीझनमध्ये. तर मगाशी मी तुम्हाला दाखवून आलो ओढ्यामध्ये हा जो रस्ता जातोय, इथून हा रस्ता जातोय, हा ओढ्याच्या पासून खाली उतरतोय ओढ्यामध्ये आणि पुन्हा वर जातोय. पण जेव्हा पूर्ण पाणी भरलेलं असेल त्यावेळी कळणारच नाही की कुठे उतार आहे आणि कुठे कुठे चढ आहे. तर काका तसाच एक किस्सा सांगतील की एक व्यक्ती, काका आणि त्यांची नात आर्या पाणी पाहायला आल्यावर एक व्यक्ती हात वर मोबाईल धरून असा सेमच चालला होता. तो जर गेला असता खाली तर गाडी गेली असती आणि तोही मेला असता. पण काकांनी त्याला थांबवलं आणि काकांचा जीव वाचवला. अशा प्रकारे घटना या पाण्याच्या मध्ये. इतकं पाणी बघा, घोट्यावर पाण्यात तो मुलगा उभारलाय आणि तिथं पाणी याच्यावरनं पुलावरून जायचं म्हणजे हे काट्याचे झाड आहे त्याच्यावरनं जायचं म्हणजे विचार करा किती पाणी असेल. तर डिग्रजच्या कृष्णाकाठचा पाण्याचा वेढा पडलाय, हा वेढ्याचा भाग पहा. आणि उद्या मेंढीच्या दुधाचा चहा येणार आहे. काय लागतो मित्रांनो चहा, जबरदस्त. तसा चहाच प्यायला नाही मित्रांनो मी.
खतरनाक चहा. तर मला लई दिवसापासून इच्छा होती मेंढीचा दुधाचा चहा प्यायची आणि योग घडणं झाला. तर उद्या तो भाग पहा आणि आज हा भाग दिग्रजचा कृष्णाकाठ. वेगवेगळ्या व्हरायटीचे कंटिन्युअसली सतत व्हिडिओ टाकतोय मी. आवडत असल्यास शेअर करत चला आणि सर्वात महत्त्वाचं, खुश राहा, सुरक्षित राहा, टेन्शन फ्री राहा मित्रांनो. कायम कोणता ना कोणता व्यक्ती काय ना काही ना काही तर तणावात जगतोय, पण तुम्ही आयुष्य सुखी समाधानाने आयुष्य सुखानं टेन्शन फ्री मुक्त घालवा, अशीच माझी नेहमी इच्छा राहील. आणि दिग्रजच्या कृष्णाकाठी पडला वेढा हा पाण्याचा आज भाग पहा. चला उद्या नक्की भेटू आपण मेंढीच्या दुधाचा चहामध्ये.
ओढ्याकडे जाताना हे एक फुलाचं झाड आहे. या फुलाला फळं लागत नाहीत बरं का, पण हे फुलाचं झाड खूप छान आहे. आणि लहान मुलं कुठे चाललेत, बहुतेक ओढ्याकडे चाललेत. आणि जाताना ऊस देखील पडलेला दिसतोय.
पाऊस पडलाय राव,
जमिनीत मुळ्या ढिल्या होत्यात मुळ्या.
मुळ्या मुळ्या हा मुळ्या ढिल्या पडलाय बा पाऊस. एवढा पाऊस कसं पडला नसता, तेव्हा मुळ्या ढिल्या सगळ्या. आयला शेतातनं पाणी बाहेर यायला लागले. हे रोडवर पाणी आहे.
रात्रीचं कधीतरी बेडकं ओरडतात, पण इथं बेडक ओरडण्याचा आवाज बेडकुळ्यांचा हा दुपारी तीनलाच यायला लागलाय. आणि हे काका आहेत आणि काकांचा हा नातू आहे संग्राम, आणि आम्ही चाललोय ओढ्याचं पाणी पाहायला.
दुपारचं तीन वाजल्यात आणि खोळ्यागत बेडकं ओरडा. ए काय काय साप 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 साप. अरे का गेलं, साप गेला इथनं. काय हो काका ते? अहो माया फुटणं गेलं ते, वाम आहे का साप आहे काय कळणार. बुडलं बुडलं बुडलं, बहुतेक वाम असणार आहे. हो तिथे, हो का हो हो ते वर चालेल तोंड करून नाही का? हो का तिथं या इथं नुक नुकतंच झाडे सावली पडल्या इथं पुढं. हो इथं इथं हो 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 तिरकं पाणी, हो तिरकं पाणी लाटायचं. हो ते तिकडे तिकडे इकडे इकडे. हो हो हा हो रस्त्यावर साप आहे वाटतं मोठा सापच आहे. कडूनच गेला गाडी जाणार त्या कडूनच गेला एकदम. इथं इथं होता कडला.
पावसाचं पाणी बिळात शिरल्यावर तो मुका जीव जाईल कसा, त्यामुळे भरपूर साप त्यावेळी वर येतात.
या ठिकाणी गवतात इथं आपण भूताचा व्हिडिओ केलता. भूत म्हणून आपलं लेग पीस भूत म्हणून व्हिडिओ इथे केलता आपण. भूता यामध्ये माझा एक भाग आहे लेग पीस भूताचा, तो इथे केलता बघा मित्रांनो आपण. गवत नसल्या नाही शेतातली माती वाहून जाते बरं सगळी ह्या वडीला.
कुठं सुरुवातीला पाहिलं घोटाभर पाणी आणि कुठं हे पाणी बघा, रस्ता आहे असं दिसतच नाही आतमध्ये, त्या खाली पूर्ण रस्ता आहे.
अरे काय तो माणूस आहे काय?
पक्षी आहे.
हा त्याला लागून का तो टोपडं? नाही नाही ते टोपडा आहे.
पक्षी आहे, पक्षी ते पण.
हा पक्षी आहे, पक्षी दोन्ही पक्षी आहेत काय?
मोठा बघा.
ह्याच्यामध्ये मगर होती की ते मगरीचा फोटो जो आहे तो इथं इथंच इथंच केला की. हा पंधरा फुटाची मगर.
आता ह्यातनं मगर एवढ्या प्रेशरला दुसरीकडे जाणार, लोकेट होणार, दुसरीकडे लोकेट होणार. मला काय पाणी चालू आहे, रस्त्याला घासून चालू आहे. सगळी शेतात आहे, खाली सगळं शेत आहे बघा, गवत आहे सगळं.
आम्ही खाली गेलतो,
रिकाम असताना रिकाम असताना अरे तिथं पाक नुसतं गुडघ्यावर पाणी असते.
फोटो काढायला गेलतो. हा. होय, का सगळं सगळं असं असते खाली, सगळं असं असं असते.
शाळेला असं असं
कॅमेरा मांडला होता फोटो काढून आमचे.
काय सांगते आयला काय वाढलं हो, कसला पाऊस पडला म्हणायचा.
होय, मी, आर्या, बाबा, आमची आई.
पाणी मुरत नाही हो, हे पळा लागलं नुसतं. हे राणा कातरते पाणी. काय राव कुठनं कुठं गेले बघा हे.
बरं, आणि दिवशी गंमत सांगतो.
काय पाण्यात जाऊ पलीकडं
नाही नको.
उगाच म्हणतोय.
हो अरे
रस्त्यावर आम्ही उभारलोय त्या जरा पुढं गोटाभर पाणी आहे, पण खाली उतार इतका आहे की रस्ता प्लेन आहे हे नवीन माणसाला समजणार नाही की रस्त्याला पुढे गेल्यानंतर खोलगट भाग आहे, असं वाटणार की प्लेनच आहे. असाच एक व्यक्ती चुकून जाता जाता वाचला. तो किस्सा सांगत आहे जेव्हा काका आणि त्यांची नात आर्या इथं आले होते त्या व्यक्तीचा तो किस्सा सांगत आहेत काका.
असं रोड असं दिसतोय पण एकदम असं उतार आहे ना इथं, आणि सरळ आहे रोड.
हा, आणि त्याला गमतच वाटत ती पाणी बरोबर.
त्याला वाटलं की सरळ रस्ता आहे, तुम्ही चालत आलाय म्हणून.
आणि येताना कसं आला माहिती आहे का? हा बघा, त्याची स्टाईल दाखवतो. सगळं पाणी अंगावर उडलं त्याच्या, पाणी उडलं होतं, मग बरोबर पाणी आलं हे खिशातल्या जोरात आलाय.
मग किशात किशात हसून. हा हा हा
अरे म्हणजे काय सेल्फी घाललाय काय, आम्हाला कडं लायला कळत त्याची काय भानगड ती.
हा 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 एखादा रस्ता छत्री छत्री मग
एका नंतर हे मोबाईल भिजलाय म्हणून खिशातलं काढून पाण्यात आलाय आणि गाडी अशी धरलाय आणि मोबाईल असा.
हा त्याला वाटलं असेल रस्ता प्लेनच आहे, तुम्ही चालता आला असं वाटलं ना त्याला.
त्याला करणारच नाही, मी चालत आलो असं वाटलं.
हा तुम्ही इकडे चालता असं वाटलं.
आणि गुडघ्यात पाणी आहे त्यातनं मी जातोय.
जाता जाता
ज्यावेळा ह्या माणसाने आधार सुटला की ह्यो पा ह्यो ह्याला माहित नाही तो यायलाच लागलाय, माणसं ओरडली, तिथनं मागं आला तो.
आतच येणार आहे तिकडची माणसं वरडले असेल. नाही इथं जरा खाली गेला का उतारच आहे,
तो गाडी सोडून द्यायची पाळी आली असती त्याला.
गाडी सोडून त्याला
आणि पवायला आला नसतं तर ते म्हणजे काय झालं असतं हे काय सांगता आलं नसतं.
बुडला असं सांगता.
ते पाण्यात पुढे जाऊ नका रे,
ए वड्या पोरून जाऊन आले.
तिथनंच बघायचं पाणी.
आणि तुम्ही एवढा पुढे कसा आला? पप्पा चालता तिकडे यायला लागलेत.
पप्पा ते मागं असतील.
पळत आला.
आणि अरे मीच दोघंच होतो, बाकी कोणच नव्हतं, कोणच लोक इकडं नव्हती.
आणि बाकी कोण लोकच नव्हती. हा लोक नव्हते.
तिकडे एक पाच सहा माणसं मात्र उभं राहिले चालले, त्यांनी त्याला वाचलं.
हा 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 ती नसती तर ते यायला गेला असता यो
ते जातच होतं पाण्यात असं. आणि एक तर त्याला गाडी सोडून मागं गाडी आली नसती जोरात गेल्यामुळं.
गाडी. ए एकदा गाडी गेली की संपला विषय.
हा, आणि पवायला आलं नसतं तर त्याचं बी काही सांगता येत नव्हतं.
हाय माग पुढे गाडीला वाचवा बघितला की बुडणारच मग तो.
पवायला आलं तर तू मागं पोहून पोहत येणार. हम्म.
काय करणार मग? कोळे कोळी.
पाहिलं मित्रांनो निसर्गाचं रौद्र रूप. माणूस किती जरी मोठा झाला, किती जरी प्रोजेक्ट केले, काही काही केलं तर निसर्गाच्या रौद्र रूपासमोर माणसासमोर काहीच चालत नाही, हे माणसानं मान्य करावं लागेल. बघा कुठं घोटाभर पाणी आणि हे किती वाहतेलं पाणी आहे. अशा प्रकारे डिग्रजच्या कृष्णा किनारी वेगवेगळे भाग मी टाकत असतोय. आता उद्या पहा मेंढीचा चहा, काय चहा लागतो मित्रांनो, खतरनाक. आणि आता हा भाग संपण्याव आणि आम्ही चाललो आता काका आणि त्यांचा नातू संग्राम आणि मी घराकडे चाललो. उद्या नक्की भेटू. धन्यवाद.